विजयादशमीच्या अर्थात दसऱ्याच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आजचा दिवस शूरतेचा, वीरतेचा, पराक्रमाचा. आपल्या राज्यांच्या सीमेंचं उल्लंघन करून पराक्रम करण्यासाठी, विजय संपादन करण्यासाठी पराक्रमी आजच्या दिवशी बाहेर पडायचे. पण खरं सगळ्या विश्वावर विजय मिळवला आणि स्वतःच्या स्वभावाला जिंकता आलं नाही तर तो विजय नाही, तो पराजयच असतो. म्हणून आजच्या दिवशी आपल्याकडं दहा आहे आणि दसऱ्यामध्ये सुद्धा दहा आहे. पाच ज्ञानेंद्रिय, पंचकर्मेंद्रिय यांच्यावर विजय संपादन करण्याचा दिवस आज आहे. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये दहा हे अक्षर दोघांच्या नावामध्ये आहे. एक दशानन आहे आणि एक दशरथ आहे. ज्यांनी आपल्या दहाही इंद्रियाचा रथ करून भगवंताकडे लावला ते दशरथ, आणि ज्यांनी दहाही तोंड फक्त जगाकडे लावले, जगाला खाण्यासाठीच लावले, तो दशानन. रामचंद्र प्रभू दशरथाच्या घरी जन्माला येतात आणि दशाननाला मारतात. काय याचा अर्थ? जो देहाची सीमा कधी उल्लंघनच करत नाही, देहाचा मान सन्मानामध्ये जो राहतो त्याच्यासाठी दसरा नाही. परंतु या देहाच्या अतीत जाऊन जो दहा इंद्रिय भगवंताकडे लावतो आणि केवळ मी देहच नाही तर ते आत्मस्वरूप मी आहे या विचारापर्यंत जातो, त्याच्यासाठी खरा दसरा. आणि ज्याच्या जीवनामध्ये दसरा आला त्याच्या जीवनात अमावस्येच्या दिवशी सुद्धा प्रकाशाची, ज्ञानाची दिवाळी होईल. म्हणून आपल्या सर्वांसाठी हा शुभ दसरा. धन्यवाद.